yawal येथील तहसील कार्यालयामध्ये महसूलच्या गस्ती पथकाने विविध भागातून पकडलेल्या अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांचा लिलाव पार पडला. 7 वाहन लिलावात होती, मात्र यातील एकाचा लिलाव रद्द झाला, तर उर्वरित 6 वाहनांपैकी 4 वाहन मालकांनी दंड अदा केला, तर 2 वाहनांचा या ठिकाणी लिलाव पार पडला. या प्रक्रियेतून प्रशासनाला तब्बल 15,08,749 रुपयाचा महसूल वसूल करण्यात यश आले आहे. ही संपूर्ण लिलाव प्रक्रिया 25 september बुधवार रोजी दुपारी 2:30 वाजता पूर्ण झाली. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तालुक्यात विविध ठिकाणी अवैध गौण खनिज वाहतूक करताना पकडण्यात आलेल्या वाहनांपैकी 7 वाहनांचा लिलाव होता. प्रांताधिकारी बबन काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी या 7 वाहनांचे मूल्यांकन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जळगाव यांच्याकडून काढून मागवले होते व या वाहनांचा बुधवारी लिलाव या ठिकाणी पार पडला. लिलावापूर्वी तांत्रिक अडचणीमुळे एक वाहनाचा लिलाव रद्द झाला, तर उर्वरित 6 वाहन लिलाव प्रक्रियेत होते. मात्र प्रक्रिया सुरू होण्यापूर्वीच यातील 4 वाहन मालकांनी दंड अदा केला. परिणामी 2च वाहनांचा लिलाव या ठिकाणी करण्यात आला. तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या उपस्थितीत निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, लिपिक सुयोग पाटील, निशा चौहान यांनी ही प्रक्रिया राबवली. 2 वाहनांच्या लिलावासह इतर वाहनातून प्रशासनाला तब्बल 15,08,749 रुपयाचा महसूल प्राप्त झाला आहे. या लिलावामध्ये पिकअप 407 वाहन क्रमांक MH 04 CP 5730 याचे मूल्यांकन 2,20,000 रुपये होते. या लिलाव प्रक्रियेमध्ये 11 जणांनी भाग घेतला व लिलाव शेख अझर खाटीक यांनी 3,10,000 रुपयामध्ये मिळवला. त्याचप्रमाणे विना क्रमांकाचे एक ट्रॅक्टर होते, त्याचे मूल्यांकन 2,30,000 होते. हा लिलाव कमलाकर घारू yawal यांनी 3,85,000मध्ये घेतला. या लिलावात 8 जणांनी सहभाग नोंदवला होता. तेव्हा एकूण या लिलावातून प्रशासनाला तब्बल 15,08,749 रुपयाचा वसूल प्राप्त झाला आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5,000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
एकूण 7 वाहनं लिलावात होती. 7 पैकी गोपाळ आहे ना, गोपाळ बाळू सोळंके यांनी दंड भरला होता, त्यामध्ये ते वाहन आम्ही लिलावात ठेवलं नाही. त्यानंतर अविनाश बावीसकर यांनी पण दंड भरला, त्यामध्ये वाहन लिलावात ठेवलं नाही. त्यानंतर नितेश हरी कोळी हे वाहन लिलावात आता थोड्या वेळापूर्वी ठेवलं होतं, पण त्यांनी चलन भरल्याची पावती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे, त्यामुळे ते आम्ही ठेवलेलं पण काढून टाकतोय, कारण चलनाची पावती आमच्याकडे प्राप्त झाली. कुणाची? नितेश हरी कोळी, 3 नंबरचं जे होतं ते. त्या गाडी नंबर आहे MH 37 T 1279. ही गाडी जी लिलावात ठेवली होती त्याचं त्यांनी चलन 2 दिवसापूर्वी भरलं असं सांगितलं, परंतु ते आता मला माझ्या व्हॉट्सअपवर प्राप्त झालं. जर एखाद्याने चलन भरलेलं असेल प्युअर लिलावाच्या आधी तर आपल्याला त्याचं वाहन लिलावातून काढता येतं, तर तेव्हा मी काढलेलं आहे. आता लिलावात असलेली वाहनं आहेत गौरव सतीश सोळंके, वाहन क्रमांक MH 04 CP 5730. त्याच्यानंतर श्रीराम सुरेश सोनवणे MH 19 BG 6065. त्यानंतर विवेकानंद मधुकर पाटील, चेसिस क्रमांक दिलाय त्याचा WRCE 40922173438. ठीक आहे, एवढी 3 वाहनं लिलावात आहेत.
ते नावं लिहून टाका, नावं लिहून. नाही, ते त्याच्यात आहे ना, तो नाव फायनल करेल.
करून तहसील कार्यालय yawal येथे आज दिनांक 25/9/2024 रोजी 12:40 लिलाव चालू केलेला आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 176 ते 184 मधील तरतुदी अनुसार जप्त केलेल्या वाहनांवर जमीन महसुलाची थकबाकी समजून त्या तरतुदीनुसार जप्त वाहनांचा लिलाव करून लिलावात प्राप्त होणारा सर्व महसूल शासनात जमा करणे आवश्यक असल्याने या कार्यालयाकडून नमुना 6 मध्ये उद्घोषणा आणि लेखी नोटीस जाहीर करण्यात आलेली होती. त्याकरता अटकावून ठेवलेल्या वाहनांचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जळगाव यांच्याकडून मूल्यांकन प्राप्त करून घेण्यात आलेले होते. यामध्ये साधारणतः 7 वाहने जप्त करण्यात आलेली, 7 वाहने लिलावासाठी मूल्यांकन प्राप्त झाले आणि लिलावासाठी ठेवण्यात आलेली होती. परंतु दरम्यानच्या काळामध्ये 2-3 वाहनांनी दंडभरणा केल्यामुळे.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.